माझ्या बदल्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सहकारी बँकांवर नेमलेल्या अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करा आमदार सतेज पाटील यांची विधानसभेत मागणी सहकारी बँकांच्या दैनंदिन कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी नेमण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी आज विधान परिषदेत बोलताना दिली आरबीआयने दंडाची नोटीस जारी केली होती याकडे सहकारी लक्ष द्यावं अशी अपेक्षा व्यक्त केली तसेच बँकेच्या दैनंदिन कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी सहकार विभाग तसेच आरबीआयच्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली असते त्यांचीही जबाबदारी निश्चित करणं आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलंय पाहूया पुढे ते काय म्हणतात उदय सन्मान्य मंत्री मोदय कॉपरेटिव्ह मुवमेंटमध्ये आहेत कॉपरेटिव्ह मुव्हमेंट न विकास झालेला आहे आता आरबीआय न मागच्या वर्षी जवळजवळ जो जो तेरा बँकांना चाळीस पासून चार लाखाचे दंड केले माझं म्हणणं सभापतीमध्ये हेच आहे की कॉपरेटिव्ह अधिकारी आपल्या या बोर्डावर असतात आरबीआयचे अधिकारी बोर्डावर असतात ऑडिट आपण करतो त्यावेळी वर्गाचा ऑडिट दर्जा म्हणजे जनरल बोलाव लागलो मी मिळतो त्यावेळी आपण लक्ष घालत नाही तर ह्याला काहीतरी ही जबाबदारी त्र्याऐंशीची ची नोटीस संचालकांना आपण देतो ते सगळे अडचणीत देतात पण तिथं असणारा अधिकारी बोर्डावर हा मात्र बोर्डाचे सईला येतो भत्ता घेतो आणि निघून जातो त्याची काहीतरी जबाबदारी पण असली पाहिजे ज्याविषयी आरबीआयचाही अधिकारी तिथं असतो आणि म्हणून आत्ता ज्या नोटीस तेरा बँकांना आलेल्या आहेत आरबीआयकडनं त्याच्यावर कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटनं लक्ष ठेवा उद्या डिपॉझिट धारक रस्त्यावर आल्यावर आम्ही जागो होतो असं होऊ नये अशी अपेक्षा आहे सभापती महोदय केंद्र शासनानं किंवा रिझर्व्ह बँकेने काही म्हणजे दोन हजार वीस साली काही नवीन सुधारणा केलेल्या आहेत आणि त्या सुधारणेच्या आधारे या सगळ्या सहकारी बँका असतील किंवा राष्ट्रीयकृत बँका असतील यांच्यावर वेगळी नियंत्रण नियंत्रणं आणण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं रिझर्व्ह बँकेला या संदर्भातला पूर्ण अधिकार आहे आणि सहकार सुद्धा आपल्या परीनं या सर्व संस्थांच्यावर नियंत्रण ठेवित आहे